महोदया, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणसाठ मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र शिक्षण व रोजगार हमी उपकर आणि महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. महोदया, मुंबई महानगरपालिका अधिनियमाच्या कलम एकशे चाळीसमध्ये मालमत्ता कर बसवण्याची तरतूद असून त्यात पाणीपट्टी, पाणी लाभ कर, मलनिस्सारण कर, मलनिस्सारण लाभ कर, सर्वसाधारण कर, शिक्षण उपकर, सडक कर व सुधार आकार यांचा समावेश होतो. महाराष्ट्र शिक्षण व रोजगार हमी अधिनियम एकोणीसशे बासष्टच्या कलम चारमध्ये शिक्षण उपकर बसवण्याची व वसूल करण्याची तरतूद आहे आणि महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडाचे संरक्षण जतन अधिनियम अठराशे पंच्याहत्तरच्या कलम अठरामध्ये वृक्ष उपकर बसवण्यास व वसूल करण्याची तरतूद आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात राज्य शासनाच्या आणि महानगरपालिकेच्या विविध योजनांखाली अनेक लहान निवासी गाळे किंवा निवासी इमारती विकसित करण्यात येत असल्याने झोपडपट्टी क्षेत्रात राहणारे अनेक रहिवासी शेहेचाळीस पॉईंट पंचेचाळीस चौरस मीटर म्हणजेच अंदाजे पाचशे चौरस फूट किंवा त्यापेक्षा कमी चटई क्षेत्र असलेल्या लहान निवासी गाळ्यांमध्ये किंवा निवासी इमारतींमध्ये भोगवटा असणाऱ्या पक्क्या घरांमध्ये स्थलांतरित झालेले आहेत. सध्याच्या वाढत्या महागाईमुळे बृहन्मुंबई महापालिकेने बसवलेले वाढीव मालमत्ता कर अशा घरांमध्ये राहणाऱ्या लोकांना परवडण्याजोगे नव्हते. तसेच कोविड एकोणीसच्या सार्वत्रिक साथ रोगामुळे मुंबई शहरातील अनेक व्यवसाय बंद झालेले आहेत आणि अनेक लोकांना नोकऱ्या व उपजीविकेचे साधने गमवावी लागली आहेत. म्हणून मालमत्ता कर कर येणे लोकांना अडचणीचे होते. म्हणून शेहेचाळीस पॉईंट पंचेचाळीस चौरस मीटर किंवा पाचशे चौरस फुटापेक्षा कमी निवासी क्षेत्राला मालमत्ता करातून सूट देण्यासाठी लोकांकडून सातत्याने मागणी होत होती. त्या मागणीनुसार शासनाने सन दोन हजार बावीसमध्ये संबंधित कायद्यामध्ये दुरुस्ती करून मालमत्ता करात सूट देण्यात आली. महोदया, त्यामुळे मुंबईतील लाखो सदनिका धारकांचा याचा फायदा झाला. मुंबईतील वाढते पुनर्विकास प्रकल्प, विकास नियंत्रण नियमावलीत विविध सुधारित तरतुदींचा विचार करता सध्या मुंबईमध्ये जुन्या चाळींच्या समूह पुनर्विकासात देखील <clears throat> विकास नियमावलीप्रमाणे दोन हजार चौतीसनुसार पाचशे पन्नास ते सहाशे पन्नास चौरस फुटाचे घर उपलब्ध होते. पुनर्विकसित प्रकल्पामध्ये बहुसंख्य मध्यमवर्गीय कुटुंब राहतात, त्यांना मालमत्ता करामध्ये सवलत मिळत नाही. मुंबईतील सध्याची जीवनशैली व भौगोलिकतेच्या आधारे घराच्या वाढीव मालमत्ता कर भरणे सोयीस्कर होत नसल्याने घर विकून मूळ मुंबईकर मराठी माणूस बाहेर जात आहे. त्यामुळे मुंबईतील महानगरपालिकेचा मालमत्ता व इतर कर सातशे चौरस फुटापर्यंत माफ करावा आणि करणे तो अत्यावश्यक आहे, अशी या व उपरोक्त कायद्यात त्याप्रमाणे दुरुस्त करण्याचा विधेयकाचा माझा उद्देश आहे.